विज्ञान शक्ती अवतरले, बहुत दैत्य निर्दाळिले, विश्वरूप प्रगटुनी अर्जुन देवा बोधिले, तया नमन श्रीकृष्णराया. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, जीवाला जेव्हा हा मनुष्य देह मिळतो, जीव जेव्हा ह्या संसारात येतो त्याला मनुष्य देह मिळतो, त्याच्या पुढं दोन मार्ग उभे राहतात, एक संसार आणि दुसरा परमार्थ. 99च्या पुढं 99.5% लोक संसारात पडतात आणि 0.5% जीव परमार्थात पडतात. आता संसारात जो परमार्थात पडला माणूस त्याला तर निर्माण मोह व्हावं लागते. निर्माण मोह म्हणजे ह्या संसाराचा अजिबात मोह ठेवायला जमत नाही. जितसंग दोषा म्हणजे इंद्रियाला जिंकावं लागते आणि अध्यात्मनित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करावं लागतं. विनिवृत्त कामातून विनिवृत्त व्हावं लागतं त्याला. काम जीवन त्याला भोगता येत नाही. अहो इतकंच नव्हे तर भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलं की त्या साधूला चित्रीची स्त्री पण पाहता येत नाही. मग आता एवढं अवघड गोष्ट म्हणजे साधूसाठी आहे. त्यामुळं बहुतेक लोक हे म्हणजे संन्यास न घेता परमार्थात पडतात. कारण श्रीकृष्ण महाराजांनी देखील सांगितले, संन्यासस्तु महाबाहो दुःख माप्तुम योगतः योगयुक्त मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. जो कर्मयोग आचरून जो माणूस संन्यास घेतो तो माणूस लवकर ब्रह्मप्राप्तीला जातो, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. तर हे संसार हा जो त्यागी म्हणा, तो योगी म्हणा, साधू म्हणा, तर अशाला हे एवढ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. आणि त्या दुसरा वर्ग आहे तो गृहस्थाश्रमी वर्ग. गृहस्थाश्रमी वर्गाला देखील सप्तव्यसनाचा त्याग करावा लागतो. त्यात काय आलं, जुगार खेळायचं नाही, म्हणजे शिकार करायची नाही, मद्यमांस मद्य प्यायचं नाही, दारू प्यायची नाही, आणि काय करायचं नाही, पुन्हा पुन्हा शिकार करायची नाही, आणि वेश्यागमन करायचं नाही, परस्त्री परद्वार सेवा करायची नाही. एवढ्या गोष्टी याला देखील सांभाळावं लागतात.
या नीतिनियम सांभाळावं लागतात. नैतिकतेचे नियम हा गृहस्थाश्रमी माणसाला सांभाळावा लागतात. त्यानं जर नैतिकता सांभाळली नाही, व्यभिचार करत बसला तर त्याला संसारामध्ये किंमत राहत नाही. आणि संन्यासानं जर विषयभोग भोगायला सुरुवात केली तर त्याला देखील संन्यासी म्हणून किंमत राहत नाही. आणि हा जो अनैतिक नैतिकता सोडून दिली आणि तेनं अनैतिकतेनं जर हा वागत गेला जो गृहस्थाश्रमी माणूस, पण त्याला देखील मग संसारामध्ये किंमत राहत नाही. तर माय बाबू, तर पण विषयभोग हा गोष्ट आहे. मानवी जीवनामध्ये चार गरजा आहेत: आहार, भय, निद्रा, मैथुन. आहार म्हणजे जेवल्याशिवाय माणूस उपाशी राहा जो माणूस आहे त्यानं जर अन्नग्रहण केलं नाही तर तो मरू शकतो. आहार, भय, भय जर नसेल त्याला तर तो देखील मरू शकतो. निद्रा, त्यानं जर निद्रा घेतली नाही, युक्त आहार विहार केला नाही, युक्त चेष्टसे कर्मसु युक्त स्वप्नाबोधसे योगो भवती दुःख असं म्हणलेलं आहे गीतेमध्ये. तर त्यानं जर योग्य आहार केला नाही, विहार केला नाही, योग्य झोप घेतली नाही, किमान 6 तास, 7 तास, 8 तास झोप पाहिजे माणसाला. झोप नाही घेतली तर तो माणूस देखील पिसा वेडा होऊ शकतो. आणि विषय चौथा आहार, भय, निद्रा, मैथून. मैथून म्हणजे विषयभोग, स्त्री पुरुष संयोग. जर हे स्त्री पुरुष संयोग जर केला नाही तरी देखील माणूस हा जीव वेडा होऊ शकतो. त्याला तो वेडा होऊ शकतो आणि तो मग मनुष्य जीवनाच्या लायकीचा राहत नाही. तो मनुष्य म्हणून तो योग्य राहत नाही. तर अशा गोष्टी आहेत. तर ह्या जीवनामध्ये आहार ठीक आहे, भय ठीक आहे, निद्रा ठीक आहे, पण मैथून ही सगळ्यात आवडती गोष्ट आहे कोणाची, ह्या मनुष्य देहधारी जीवाची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे मैथून. आणि ती जर त्याला मिळाली नाही तर तो काही त्याचं मनस्थिती काही ठीक राहत नाही. म्हणून ह्या समाज जीवनामध्ये म्हणजे विवाहबंधन आवश्यक केलं आहे. विवाहबंधनाची प्रथा त्यामुळेच तर समाज जीवनामध्ये आली. आणि विवाहबंधन जर विवाहबंधनामध्ये पडलं तर मग त्याला विषयभोग हा नीतिनियमानं भोगणारा विषयभोग आहे. तर हा जो भोग नीतिनियमानं भोगणाऱ्या जो माणूस असतो तर त्या माणसाला काय होतं आहे, त्या माणसाला तो म्हणजे सुखाला प्राप्त होतो, तो त्याचं मन प्रसन्नतेला प्राप्त होतो. आणि जो मग व्यभिचार करा, जो म्हणजे सप्तव्यसनाच्या आहारी जाईल तर त्या माणसाचं जीवन, त्या माणसाचा संसार हा नष्ट भ्रष्ट होऊ शकतो, होतो. म्हणून त्या ह्या संसारामध्ये आल्यानंतर, तर ह्या मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर जास्त करून संसारातले लोक आहेत आणि गीता ही संसारिक लोकांसाठीच सांगितलेलं शास्त्र आहे.
कारण गीतेचा जो वक्ता आहे श्रीकृष्ण महाराज, तर ते देखील संसारीच होते. त्यांचे देखील 16,108 लग्न झाले होते, त्यांच्या पत्न्या होत्या 16,108, ते संसारी होते. आणि मग संसारिकाच लोकांसाठी हा सांगितलेलं शास्त्र आहे आणि ते शास्त्र तुमच्यासाठी आहे. आणि त्या तिथं मात्र तुम्हाला नियम घालून दिलेले त्या शास्त्रानं, आणि त्या शास्त्राच्या नियमा जर तुम्ही वागले तर तुम्हाला तुमचं मन प्रसन्नतेला प्राप्त होते. काय म्हणले श्रीकृष्ण महाराज मग गीतेमध्ये? ते म्हणले, अर्जुना, रागदेश युक्तेसु विषयांद्रियाश्चर, रागदेश सोडून, रागदेश युक्तेसु विषयांद्रियाश्चरण, जो माणूस रागाचा राग द्वेष कोणाचा, राग म्हणजे आवड, कोणत्याही प्रकारची आवड धरायची नाही. राग म्हणजे आसक्ती, ती सोडून द्यायची. आसक्ती ही दुःखाचं मूळ आहे, आसक्ती सोडायची. राग द्वेष सोडा, कोणाचा करायचा नाही. राग द्वेष युक्तेषु आणि विषयांद्रिय, जर माणूस राग द्वेष सोडून विषयामध्ये वर्तत असन, विषय भोगत असन, परमेश्वराचं चिंतन करून विषय भोगत असन, तर तो प्रसादमध्ये गच्छती, तो प्रसन्नतेला प्राप्त होतो. म्हणून मायबाप सगळ्यात हा सोपा उपाय आहे. तर रागद्वेष सोडा आणि रागद्वेष युक्तिसू आणि विषय जरी तुम्ही भोगले पण ते मी तुम्हाला नीतिनियमानं जे प्राप्त झालेला विषय आहे तोच भोगायचा. व्यभिचार, परदार सेवा अशा गोष्टी करायच्या नाही, वेश्या अशा गोष्टी करायच्या नाही. तशा केलं तर तुम्ही नष्ट झाले म्हणून समजा, परंतु प्रसन्नतेला तुम्ही प्राप्त होऊ शकत नाहीत, दुःखाला प्राप्त होतात. परंतु रागद्वेष व्यक्तीसु विषयांद्रियश्चरण आत्मवशेर म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणार, आत्मवशेर, आत्मा म्हणजे परमेश्वर, आत्मवशेर विधेयात्मा प्रसादमध्ये गच्छती आणि तुम्ही प्रसन्नतेला प्राप्त होता. मायबाबा, तुम्हाला प्रसन्नतेला प्राप्त व्हायचं का तर परमेश्वर श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलेल्या ज्ञानाप्रमाणे वागा, तर तुम्ही निश्चित प्रसन्नतेला प्राप्त होता अशी तुम्हाला मी खात्री देतो. आणि दुसरी गोष्ट मायबाप, हा जो Deval official चॅनल आहे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.